नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आखाड सुरू आहे आणि तुम्हाला आम्ही सांगितलेलं होतं की आखाडमध्ये आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या भागातील वेगवेगळे नॉनव्हेज हॉटेल्स जे आहेत ते दाखवणार आहोत आणि तिथले स्पेशल डिशेस जे आहेत त्यासुद्धा दाखवणार आहोत. आम्ही आमचा प्रॉमिस जे आहे ते पूर्ण करतोय. आज आलेलो आहे आपण निगडी प्राधिकरणामध्ये दख्खन स्पाईसमध्ये. या ठिकाणी veg non veg family restaurant आहे. यांच्या ठिकाणी कोणते कोणते पदार्थ मिळतात आणि काय काय आहे यांची स्पेशालिटी, चला बघूया. आणि हो, आपला हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला जर आखाड साजरा करायचा असेल आणि शेवटच्या आठ दिवसामध्ये आखाड एन्जॉय करायचा असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या खादाड मित्रांना शेअर करा. त्यामुळं आखाड मस्त एन्जॉय करता येईल. चला जाऊयात दख्खन स्पाईसमध्ये, यांचे काय काय पदार्थ आहेत बघूयात. हाॅटेल दख्खन स्पाईस जे एकूण दोन हजार सतरापासनं या ठिकाणी आहे, veg non veg family restaurant. मित्रांनो, चला तर जाऊयात या दख्खन स्पाईसमध्ये, पिंपरी चिंचवडमधील अस्सल मराठमोळी मांसाहारी खाद्य संस्कृती ज्या ठिकाणी आहे असं हे ठिकाण आहे द दख्खन स्पाईस. चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये येऊयात. हा बाहेरचा सेटअप आपण बघितलेला आहे, आतला सेटअप जो आहे कशा पद्धतीने आहे आपण बघू शकतो. आतमधील या ठिकाणी व्यवस्थित सिटिंग अरेंजमेंट आहे.
मित्रांनो, या दख्खन स्पाइस हॉटेलचे ओनर राजदीप सर आपल्याबरोबर आहेत. राजदीप सर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम सांगा की हे आपलं हॉटेल जे आहे हे कधीपासून सुरू केलेलं आहे?
दोन हजार सतरा साली मी आणि माझ्या वाईफनी दोघांनी मिळून वाकडला याची सुरुवात केली होती.
बर. आणि आता या ठिकाणी इथला पत्ता काय?
दख्खन स्पाईस, बिग इंडिया चौकाजवळ, निगडी प्राधिकरण, Sector पंचवीस.
ओके,
हे आम्ही दोन हजार सतराला वाकडला चालू केलं होतं. कोविडच्या सिच्युएशनमध्ये एक साधारणतः आठ नऊ महिने बंद करून नवीन जागेचा सर्वे करून आम्ही ते सगळं इकडे शिफ्ट केलं.
इथे ह्या ठिकाणी आला होता. बर. आणि आता याचं टायमिंग काय?
सकाळी बारा ते चार, संध्याकाळी सात ते साडेदहा.
साडेदहापर्यंत.
सोमवार सकाळी सुट्टी असते.
आणि आपल्याकडे काय काय मिळतं?
आमची स्पेशालिटी खरं तर नॉनव्हेज थाळी स्पेशल आहे.
ओके,
याच्यामध्ये आम्ही नदीचा खेकडा, काळ्यापाटीचा खेकडा, बोकडाचं मटण, चिकन आणि फिशमध्ये सुरमई, पापलेट, प्रॉन्स या थाळ्या आमच्या स्पेशालिटी आहेत.
स्पेशालिटी आहे. आणि मटण कोणतं वापरतं म्हणजे तुम्ही?
बोकडाचं मटण.
बोकडाच वापर, सग प्युअर बोकड सगळं
इथं पुण्यामध्ये सर्रास बोलई चालतं, ज्याचा इथल्या लोकल लोकांचा जास्त हे आहे, कल आहे.
वापरतात. हां, हे कल आहे. पण बाहेरची जी आहेत
पण आम्ही बाह हां, आमचं टार्गेट कस्टमरला ओळखून बोकड.
बोकडचं हे केलेलं आहे. आणि मसाले जे आहे तुम्ही हे कुठले वापरता?
जी. आम्ही ह्याच्यामध्ये खरं तर सगळं क्रेडिट माझ्या मिसेसचं आहे, समृद्धीचं, जिनं ह्या सगळ्या रेसिपी तयार केल्या, स्टँडर्डाईज केल्या. ती स्वतः उभं राहून किचनमध्ये काम करायची. तर मी कोल्हापूरचा आहे, माझं नेटिव्ह कोल्हापूर आहे.
बर, ओके
तर कांदा लसूण मसाला आमच्या घरात बनतो, तो आम्ही याच्यामध्ये इंट्रोड्यूस केला आहे.
ओके.
माझ्या बायकोचं माहेर धुळ्याचं आहे, खानदेशचं, तर त्यांचा तो खानदेशी काळा मसाला, त्याचं चिकन मटनला कॉम्बिनेशन आहे.
काळा मसाला. अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके.
माझ्या वाईफला फिशमध्ये खूप एकदम फेवरेट आहे, तर तिला जेवण बनवण्यात खूप चांगली गती आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे मालवणी थोडं गोवन स्टाईल ह्याचा मिक्सर करून आमच्याकडे फिश थाळीसुद्धा.
फिश तयार आहे. फिशमध्ये आपल्याकडे काय काय आहे?
फिशमध्ये पापलेट आहे, सुरमई आहे, प्रॉन्स आहे थाळीला.
हां,
स्टार्टरमध्ये पुन्हा हे तीन आहेत आणि ओले बोंबीलसुद्धा आहे.
ओली बोंबील सुद्धा आहे. ओके. आप- मित्रांनो, आता आखाड स्पेशल आपली मालिका जी सुरू आहे त्यामध्ये वेगवेगळे हॉटेल्स तुम्हाला आम्ही दाखवत आहे आणि आता आपण आलो आहे निगडी प्राधिकरणमध्ये. या ठिकाणचं हे दख्खन स्पाईस आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. ह्या भागात आलात तर नक्की व्हिजिट करा. fishthali स्पेशल आहे. चिकन मटन पण मिळतं, पण फिशसाठी यांचं खास टेस्ट आहे. सर धन्यवाद.
Thank you so much.
Me Rishikesh Mane, me proper सांगलीचा आहे. मी आज पहिल्यांदाच दख्खन स्पाईसला आलो आहे आणि मी चिकन रस्सा थाळी ऑर्डर केली आहे आणि जशी काय चव आम्हाला सांगली किंवा कोल्हापूर या साईडला भेटते, सेम तशी चव आहे आणि मस्त जेवण आहे.
माझं नाव अन्वित आहे. मी या हॉटेलमध्ये पहिल्यांदा आलो आहे. मी पापलेट फ्राय आणला आहे, तो खूप छान लागतो. आणि खेकडा पण मागवला आहे, तो पण खूप छान आहे. छान आहे खूप.
माझं नाव मनोज वडणे आहे. मी प्रथमच या हॉटेलमध्ये आलो आहे आणि आम्ही माझ्या छोट्या मुलासोबत आलो आहे मी. आणि खेकडा फ्राय, खेकडा ती थाळी मागवलेली आहे. खेकडा चविष्ट आहे एकदम आणि स्वच्छता वगैरे पण हॉटेलमध्ये छान आहे.
मित्रांनो, सुरुवातीला आता ह्यांचा मेनू कार्ड जे आहे यांचं ते आपण बघूयात काय काय ह्यांच्याकडं अवेलेबल आहे. सुरमई रवा फ्राय आहे, पापलेट तवा फ्राय आहे, कोळंबी खरडा, कोल्हापुरी मटन फ्राय, खानदेशी काळं चिकन फ्राय आणि फिशमध्ये म्हणाल तर मोस्टली ॲज पर साईज आहे. याचे जे रेट्स आहेत ते संपूर्ण रेट आणि यांचा पत्ता आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. तो या ठिकाणी आपण सुरमई फ्राय आणि पापलेट फ्राय जे आहे ते बघत आहोत. हा आहे पॉपलेट फ्राय. पापलेट फ्राय जो आहे तयार झालेला आहे आणि आता आपण बघत आहोत सुरमई फ्राय. त्याला आता रव्याचं कोटिंग, नंतर तो आलेला आहे तव्यामध्ये.
पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, सुरमई फ्राय तयार झालेली आहे. प्रॉन्स खरडा तयार होतो आहे आणि सुरुवातीला खरडा मसाला जो आहे हा टाकलेला आहे. त्यात थोडं पाणी ॲड करून या ठिकाणी आता प्रॉन्स जे आहे ते ॲड केले जात आहे. प्रॉन्स खरडा तयार झालेला आहे.
माझं नाव पियुष बल्लाळ आहे. मी या हॉटेलवर आलो आहे जेवायसाठी आणि इथले वे वेगवेगळे डिशेस बघितले आहे. त्यातनं मी अंडा करी मागवली आहे. याची टेस्ट खूप छान आहे, चांगलं तिखट आहे आणि याची सर्विस आणि ॲम्बियन्स हे मला या हॉटेलचं खूप आवडलं. मी रेकमेंड करेल सगळ्यांना या हॉटेलमध्ये यायला.
तर माझं नाव जमीर तांबोळी. मी अ, पूर्वी आलतो माझ्या फॅमिलीबरोबर इथं. खूप छान इथं चांगले डिशेस मिळतात. पण आज पाऊस होता, त्यामुळं मी जरा पार्सलच ऑर्डर केली. आणि आज पार्सलमध्ये मटन अळणी फ्राय तीन होत्या, खानदेशी काळं मटण पण आहे आणि भाकरी ज्वारीची, ते ऑर्डर केलेलं आहे. कारण घरच्यांना, माझ्या फॅमिलीला, माझ्या मुलांना ते खूप आवडतं.
आणि राईसमध्ये मस्त असं देसी घी, कांदा लिंबू, सुकट चटणी, खेकडा रस्सा, खेकडा रस्सा, सोलकढी, ज्वारीची भाकरी, पापड. ही तयार झालेली आहे खेकडा थाळी. मित्रांनो, आता यांच्या सी फूडमधल्या स्पेशल थाळी ज्या आहेत त्या आपण ऑर्डर केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे स्टार्टरमध्ये पापलेट आणि प्रॉन्स आहे, त्याचप्रमाणे चिकन आणि मटनसुद्धा आहे. त्या थाळ्या आता येत आहेत, बघूयात काय काय येतं ते. मटन आळणी स्टार्टरमध्ये आलेले आहे कोळंबी खरडा, पॉपलेट तवा फ्राय, चिकन खानदेशी फ्राय, थाळीमध्ये चिकन कोल्हापुरी फ्राय थाळी आलेली आहे. यामध्ये पांढरा रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे, खिमा, चिकन खिमा आहे, सलाड आहे आणि चिकन मसाला, चिकन कोल्हापुरी मसाला आणि त्याबरोबर भाकरी.
हां, चिकन कोल्हापुरी मसाला,
दख्खन स्पेशल मटन फ्राय थाळी, कोल्हापुरी mutton masala fry, Khandeshi mutton masala fry, खिमा, तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा, त्याबरोबर कोशिंबीर आहे, चपाती आहे आणि सोलकढी.
मसाला fry, Khandeshi masala mutton, keema mutton keema,
फिशमध्ये सुरमई रवा फ्राय थाळी आलेली आहे. यामध्ये सुरमई फ्राय, फिश करी, सुकट, सुकटची चटणी आहे, हिरवी चटणी आहे, पापड आणि चपाती, सोलकढी अशा पद्धतीने ही सुरमई रवा फ्राय थाळी. गावरान खेकडा रस्सा थाळी आलेली आहे. यामध्ये खेकडा रस्सा, खेकडाचा रस्सा वेगळा, सोलकढी आहे, तांदळाची भाकरी, पापड आणि सुकट चटणी अशा पद्धतीने ही थाळी आहे.
आपण खेकडा,
आळणी राईस आहे, साजूक तुपाची धार याच्यावर दिलेली आहे लहान मुलांसाठी. मटन खरडा राईस, सुकट मसाला पापड. मित्रांनो, यांच्या सर्व स्पेशल डिश ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. चिकन आहे, मटन आहे, फिशमधले व्हरायटीज आहेत, राईस आहे, खेकडा आहे. हे सर्व पदार्थ ज्यांचे स्पेशालिटी आहे ते आपण मागवलेले आहेत. आता यांचा एक एक पदार्थ जो आहे तो कसा आहे तो आपण टेस्ट करूया. मित्रांनो, या सगळ्या थाळ्या आल्यानंतर आता आपण ट्राय करणार आहोत त्यांचा आळणी रस्सा, मटन आळणी रस्सा. स्टार्टरमध्ये सुरुवातीला आपण पापड जे मागवतो, मसाला पापड, त्या ठिकाणी सुकट पापड आहे. मित्रांनो, यांचा स्टार्टरमधला जो पदार्थ आहे प्रॉन्स खरडा फ्राय, तो आपण बघूयात. खानदेशी चिकन फ्राय, हम्म वा, दख्खन स्पेशल मटन फ्राय थाळी, त्यात मटन चॉप्स आहेत.
मित्रांनो, ही आहे कोल्हापुरी चिकन फ्राय थाळी, गावरान खेकडा रस्सा थाळी. मित्रांनो, खेकडा दाताने फोडा किंवा या ठिकाणी जर तुम्हाला शक्य नसेल या ठिकाणी अडकित्ता आहे. खास खेकडा क्रॅश करण्यासाठी ही सोय या ठिकाणी आहे. वा, मस्त. मित्रांनो, स्टार्टरमधला पॉपलेट फ्राय एक नंबर. सुरमई फ्राय थाळी, हम्म आणि राईस ट्राय करूयात. मटन आळणी राईस, आळणी राईस, मटन आळणी राईस.
माझं नाव विठ्ठल लोणकर. मी कोल्हापुरी chickenthali हे मागितलेली हंडी आणि चांगल्या प्रकारे होतं जेवण. जेवण करून आमचं समाधान झालेलं आहे.
मित्रांनो, या बरोबर सोलकढी. फिश खाल्ल्यानंतर सोलकढी पचायला खूप छान असते.
माझं नाव येवले आनंद आहे. मी इथे निगडी प्राधिकरणात राहतो. आम्ही लास्ट टाईम दोन वेळेस आम्ही इथे येऊन गेलो, तेव्हा आम्ही सुरमई थाळी घेतली होती. आता ह्यावेळेस सुरमई थाळीच घेतली आहे आणि दख्खन प्राईस स्पेशल थाळी घेतलेली आहे. मागच्या वेळेसपेक्षा आता यावेळेस खूप चांगली टेस्ट आहे.
माझं नाव मोनिका अनंत येवले.
आता हा आम्ही ही तिसऱ्या तिसऱ्यांदा येत आहे हॉटेलमध्ये आणि पहिल्यापेक्षाही खूप छान टेस्ट आहे आणि सर्विसही खूप छान आहे. आणि आता आम्ही chickenthali आणि surmaithali मागवलेली आहे आणि सुरमई फ्राय मागवलेली आहे आणि खूप सुंदर आहे.
तर आता ह्या सर्व पदार्थ आपण टेस्ट केलेले आहेत. आता थाळी आपण खायला सुरुवात करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या खादाड मित्रांना शेअर करा. निगडी प्राधिकरणामध्ये जर असाल तर या दख्खन स्पाइसला एकदा नक्की भेट द्या. आखाड फिश बरोबर आखाड साजरा करा.